बाहेर मस्त पावसाच्या सरी चालू आणि हातामध्ये गरमागरम चहा, त्याच्यामध्ये जर बासुंदी चहा झाला तर. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मोजक्या साहित्यामध्ये बासुंदी चहा कसा बनवायचा ते पाहूया. त्याच्यासाठी बघा, गॅसवर मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फुल फॅट असं दोन कप मी दूध घेत आहे. जे दूध घेतलेलं आहे ते दूध आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर दोन कपाला मोठ्या चमच्याने दीड चम्मच एवढी चहा पावडर आपल्याला घालायची आहे आणि आता त्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटेपर्यंत इकडे आपण छान असा मसाला बनवून घेऊ. त्याच्यासाठी दोन वेलची इथे घेतलेला आहे, थोडा जायफळाचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. आपण दोन कपासाठी इथे मसाला बनवत आहोत म्हणून आपण थोडंसं इथे साहित्य वापरणार आहे. आता हे जे जायफळ व दोन वेलची आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. जायफळ व वेलची बारीक झाला की थोडासा आल्याचा तुकडा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा याच्याबरोबर अशा प्रकारे कुटून घ्यायचा आहे. आता इकडे छान असा मसाला आपला तयार झालेला आहे आणि एकीकडे आपला चहासुद्धा उकळायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, चहाला छान अशी उकळी फुटली की हा जो मसाला आहे तो आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मसाला ॲड करायचा आहे, एक उकळी छान अशी फुटू द्यायची आहे आणि याला उकळी फुटली की आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे ती साखर. तर आता मी इथे तीन चम्मच एवढी साखर घालत आहे. माझ्याकडे आम्ही कमी साखरेचा चहा पितो म्हणून मी इथे तीन चम्मच साखर वापरत आहे. तुमच्याकडे थोडी गोड जर पित असाल तर तुम्ही इथे चार चम्मचसुद्धा साखर वापरू शकता. आता साखर घातल्यानंतर आपल्याला पाच मिनिटे कमीत कमी व जास्तीत जास्त सात मिनिटे हा जो चहा आहे तो छान असा उकळू द्यायचा आहे, कारण की जो आपण मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे त्या मसाल्याचा पूर्ण फ्लेवर या चहामध्ये उतरायला हवा आहे. त्याच्यासाठी आपल्याला चहा छान असा उकळू देणे आवश्यक आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओ आवडत असेल तरी जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. थोडा जरी महत्त्वाचा व्हिडिओ वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपला जो चहा आहे तो छान असा इथे उकळून झालेला आहे. मी याच्या आधीसुद्धा या चॅनलवरती चहाच्या रेसिपी टाकलेल्या आहे, तुम्ही त्यासुद्धा जाऊन पाहू शकता. खूप चवीला चविष्ट आणि मस्त असा हा बासुंदी चहा बनवून तयार होतो. तुम्ही नक्की एकदा तुमच्याकडे ट्राय करा. आता बघू शकता छान असा इथे चहा उकळून झालेला आहे. आता आपण या स्टेजवर गॅस बंद करूया. गॅस बंद करूया आणि मस्त असा चहा कपामध्ये गाळून घेऊया. तुम्ही चहाचा कलर बघू शकता, अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि त्याचप्रमाणे चहा खूप असा चविष्ट झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.